मी आज तुम्हाला बाजारात किंवा चौपाटीवर खारे शेंगदाणे मिळतात तसेच मी आज तुम्हाला भाजून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत, हे मीडियम घेतले आहेत. तुम्हाला जर याच्यापेक्षा मोठे मिळत असतील तर तुम्ही मोठे घेऊ शकता. मी आता याची तयारी करून दाखवते. मी आता पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी ओतते आणि आता हे शेंगदाणे मी त्याच्यामध्ये घालणार आहे. साधारण अंदाजे मीठ आपल्याला घालायचं आहे उकडताना, हे उकडवायचे आहेत आता. त्याच्यासाठी मी एक चमचा मीठ घालते. हे आता दहा मिनिटं मीडियम गॅसवर आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत. मी आता हे दहा मिनिटं होत आलेली आहेत. मी बघते आता कितपर्यंत उकडले आहेत ते. हे बघा, हे आता होत आले आहेत, सुर सुरकुत्यावर आलेले आहेत बघा. आणि हे जास्त शिजवायचे नाही आहेत, हे याच पद्धतीने आपल्याला शिजवायचे आहेत. मी आता गॅस बंद करते. मी आता हे शेंगदाण्यामधलं सगळं पाणी काढून म्हणजे गाळून घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे आता सा पाच सात मिनटं जवळजवळ असे पंख्यावर आता सुकवायचे आहेत आपल्याला. हे बघा, पूर्ण वाळवलेले नाही आहेत, थोडे ओलसरपणा ठेवलेला आहे, कारण त्याच्यात मीठ मुरलं पाहिजे चांगलं, म्हणून मी असे ठेवलेले आहेत. आता हे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी मीठ आता जवळजवळ अर्धा किलो मीठ टाकते. आपल्या जसे शेंगदाणे असतील त्यानुसार घालायचे आहे. मी अर्धा किलो घातलेला आहे. हे गॅस मी मीडियमवरच ठेवलेला आहे. हे आता जरा तापवायला द्यायचे आहे चांगलं. मीठ आता मस्तपैकी गरम झालेलं आहे बघा, थोडं थोडं वाफा पण येत आहेत. आता मी हे शेंगदाणे साधारण एक वाटी मी शेंगदाणे त्याच्यामध्ये घालणार आहे. दोन वाट्या भिजवलेले आहेत मी. आता हे सारखे परतवत राहायचे आहेत, वर खाली वर खाली करायचे आहेत. मीडियमच गॅस ठेवलेला आहे मी. छान फुलवून घ्यायचे आहेत हे शेंगदाणे. आता मी आता हा गॅस बारीक केलेला आहे, बारीक गॅसवरच आता करायचे आहे. मगाशी मी मीडियम केला होता आणि आता बारीकवर करते. साधारण दोन तीन मिनटं झालेली आहेत. हे बघा, हे आता चांगले भाजत आलेले आहेत. साली वरच्या साली आहेत त्या पूर्ण निघत आहेत आणि फुटत आहेत, असे हे होत आहेत, म्हणजे आतल्या आत चांगले भाजले जात आहेत. जरा वेळ मी आता परतवीत राहणार आहे.
हे बघा, छानपैकी भाजलेले आहेत, मस्त भाजले आहेत बघा. मी आता हे गॅस बंद करते आणि आता मी शेंगदाणे असे गाळून काढणार आहे मीठ त्याच्यातलं. हे बघा, छानपैकी झाले आहेत, फुलले आहेत बघा मस्तपैकी. असे जसे बाजारातून आपण विकत आणतो, चौपाटीवर मिळतात त्याच पद्धतीने आहेत बघा. कसा आवाज छानपैकी अगदी. हे बघा, छानपैकी तयार झालेले आहेत खारे शेंगदाणे. हे बघा, मस्तपैकी साली निघतायत आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, जसे आपण बाजारात मिळतात ना त्याच पद्धतीने झालेले आहेत. आणि हे आता मी भाजलेलं मीठ आहे ना, ते फेकून न देता आपण परत वापरू शकतो, परत शेंगदाणे भाजायचे असतील तेव्हा.